तंत्रज्ञानाच्या सजग उपयोगाने शिक्षण सरळ, सुगम आणि रुचीपूर्ण होते हे सूत्र लक्षात ठेवून ध्रुव ग्लोबल स्कूलने बालवाडीपासून ते विद्यापीठ स्तरापर्यंत पारंपरिक शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल करत आता नवतंत्रज्ञानाची जोड दिली आहे. स्कूलच्या विस्तार योजनेचा भाग म्हणून दुबई येथे देशाबाहेरील पहिली शाळा तसेच औंध व बाणेर येथे या वर्षापासून ध्रुव बालवाडीचे वर्ग सुरू करीत आहोत, अशी घोषणा ध्रुव ग्लोबल स्कूलच्या शालेय संचालिका अनिष्का मालपानी व मालपानी ग्रुपचे संचालक यशोवर्धन मालपानी यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. अनिष्का मालपानी म्हणाल्या, नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या मालपानी ग्रुपच्या ध्रुव ग्लोबल स्कूलमध्ये शिक्षणात अनेक आनंददायी बदल केले आहेत. आजच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थ्यांना कल्पकतेने विचार करण्याऐवजी शिकवलेल्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी घोकंपट्टीवर अधिक भर दिला जातो. त्यामुळे शिक्षणाची ही पद्धत बदलल्यानंतर आता त्याला नवतंत्रज्ञानाची वैशिष्ट्यपूर्ण जोड दिली आहे. विद्यार्थ्यांनी स्वयंप्रज्ञेने विचार करावा, आपल्या मूल्यांची जपणूक करत सखोल ज्ञान संपादन करत ते समाजातील सर्वच क्षेत्रात नेतृत्व करण्यास सज्ज असावे, अशा प्रकारचे शैक्षणिक वातावरण निर्माण करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. यासाठी मालपानी ग्रुपने तज्ज्ञांच्या मदतीने एक आराखडा तयार केला आहे. यानुसार प्रत्येक विद्यार्थी त्यांच्या अभ्यासक्रमातील विषयांबरोबरच कला, क्रीडा किंवा अन्य आवडीच्या विषयात कशा प्रकारे प्रगती करीत आहे याची आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तपशीलवार नोंद ठेवली जाईल. यासाठी तयार केलेल्या या नव्या सॉफ्टवेअरमुळे प्रत्येक विद्यार्थ्याची केवळ विषयावरच नव्हे तर शैक्षणिक संकल्पनानिहाय सखोल माहितीचे विश्लेषण प्राप्त होणार आहे. त्यानुसारच शिक्षकांनी त्यांच्या व्यक्तिगत गरजेनुसार शिकवता येईल. यशोवर्धन मालपानी यांनी सांगितले की ध्रुव ग्लोबल स्कूल भविष्यात नवी शाळा सुरू करण्याबरोबरच नवे विद्यापीठ सुरू करण्याचा विचार करीत आहेत. तसेच येणाऱ्या काळात अधिक वेगाने पुढे जाण्यासाठी व अध्ययन अध्यापन पद्धतीत सातत्यपूर्ण गुणवत्ता वृद्धीसाठी या क्षेत्रात चांगले काम करणाऱ्यांसोबत भागीदारी करण्यासाठी इच्छुक आहोत.
अ, आपली ध्रुव ग्लोबल स्कूल अठरा वर्षापूर्वी दोन हजार चारमध्ये एस्टॅब्लिश झाली संगमनेरमध्ये आणि आज आपण अ, आज ध्रुव ग्लोबल स्कूलची चार ब्रांचेस आहेत, दोन पुण्यात आणि एक लास्ट मंथमध्ये आपण इंटरनॅशनली फर्स्ट टाइम एस्टॅब्लिश झालो दुबईमध्ये. आणि this is a very big step for Dhruv Global School and I would I would just like to say that thank you for showing all the support to all the parents and all the community that we have. Thank you so much.
तर तुमचं स्पोर्ट खूप भर आहे, तुम्ही काय बोलाल? स्पोर्ट्स.
वर खूप भर आहे, त्यावर काय सांगाल?
Sports and play is a very important part of of a kid's life or a student's life or a person's life. Hobbies असल्या पाहिजे. फक्त पैसा कमवून चालणार नाही, कारण there is a point where you are going to be alone, you need to have your own hobbies. जेव्हा एकटे असो तेव्हा काहीतरी स्वतः करता आलं पाहिजे. ह्याच्यासाठी स्किल डेव्हलपमेंट असेल, हॉबी डेव्हलपमेंट असेल, ह्याच्यावर खूप भर अ, ध्रुव ग्लोबल स्कूल देतं.
योगिक वैल्यूज़ में छब्बीस योगिक वैल्यूज़ होते हैं और हमारा जो स्कूल का विजन है, it revolves around the twenty-six values. उसमें से एक वैल्यू है स्किलफुलनेस, जिसका मतलब है कि when the child passes out after tenth standard और twelfth standard, if he wants to pick up any skill, he should have the ability to do so. अभी क्या होता है, स्कूल में बच्चों को फिक्स्ड चीज़ें सिखाते, वो ट्वेल्थ में पास आउट होते, उसके बाद उनको कुछ नया सीखना है ना तो अटक जाते हैं कि स्कूल में तो ये सिखाया नहीं. तो we train and prepare the kids in such a manner कि अगर वो साइंस बैकग्राउंड का बच्चा है, उसको ट्वेल्थ के बाद सडनली उसको बिजनेस करना है, तो he should have the ability कि ठीक है, मैं खुद कर सकता हूँ, खुद ऑनलाइन जाऊंगा, कोर्स ढूंढूंगा, लोगों को मिलूंगा, I will learn business and strategic planning, whatever, by myself. So that is the importance of skillfulness. तो हम हर बच्चे को इस तरीके से ट्रेन करते that he should be good at sports also, music also, arts also, and also should be street smart, कि सिर्फ ये नहीं कि बुक्स में जो भी है उसको रट्टा किया और फिर उसको ही बाद में after twelfth, after college, in real life all that doesn't come into use. So that is how we prepare our children.